नमस्कार मित्रांनो, anganwadi sevika मदतनीस अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी खुशखबर आहे. anganwadi sevika मदतनीस अधिकारी कर्मचारी यांना एप्रिल महिन्याचे मानधन अदा करण्यासाठी शासनाने नवीन GR काढण्यात आलेला आहे. तर त्या GRमध्ये रक्कम मंजूर करून ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सांगण्यात आलेले आहे. तरी मित्रांनो, या GRमध्ये काय माहिती दिली आहे ते आपण बघूया. तरी हा GR सविस्तरपणे आपण या ठिकाणी GR बघू शकता. सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग दिनांक 30 एप्रिल 2025 रोजीचा हा महत्त्वपूर्ण GR आहे. यामध्ये शासन निर्णय काय आहे बघा. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्यामार्फत सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता त्यांनी मागणी केल्यानुसार एप्रिल 2025चे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकानामधील जे काही उद्दिष्ट आहे त्याप्रमाणे एकूण 50 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासन या निर्णयांद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मग एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत जे कार्यरत अधिकारी कर्मचारी आहे त्यांच्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 10 कोटी रुपये आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम यांच्या जे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषद आस्थापना अनुदान 40 कोटी रुपये असे एकूण जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांच्यासाठी हा 50 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सदर निधीचे नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना नियुक्त करण्यात आलेले आहे. त्यांच्यामार्फत हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, anganwadi sevika आणि मदतनीस यांचे एप्रिल महिन्याचे मानधन या संदर्भातला महत्त्वाचा GR एक आठवड्याभरात येईल आणि त्यांनाही मानधन या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता देण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी अंगणवाडी अधिकारी कर्मचारी यांचे मानधन अदा करण्यासंदर्भातला महत्त्वाचा GR आलेला आहे. थोड्याच दिवसात anganwadi sevika मदतनीस यांनाही एप्रिल महिन्याचे मानधन अदा करण्यासंदर्भातला GR येणार आहे. तो GR आला की आम्ही आपल्यापर्यंत नक्की पोहोचू. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.